Good morning. तर आज आहे ट्वेंटी वन डेज चॅलेंजचा पाच आणि दोन सातवा दिवस. हो हो तर हॅलो, राम राम, नमस्कार. आज आहे डे ट्वेंटी वनचा सातवा दिवस आणि बघता बघता सातवा दिवस पण आला यार. आज जरा एका अ, नाजूक विषयावर बोलायचं होतं. तर अ, काल मी गेलो होतो डॉक्टरकडे आणि डॉक्टरकडे नवीन डॉक्टर होता रे, फॅमिली डॉक्टर बंद होता काल. तर अ, नवीन डॉक्टरकडे गेलो. तर अ, नवीन डॉक्टर आहे ना, त्याने तपासलं बसलं, म्हणलं काय ठीकठाक होऊन जाईल, बघूया, काहीतरी नवीन ट्राय करत राहायला पाहिजे बा लाईफमध्ये. तर कधी कधी डिसिजन चुकतात, पण प्रत्येक वेळी बरोबर तर येऊ नाही शकत डिसिजन. तर गेलो आणि झालं चे चेकअप वगैरे झालं, इंजेक्शन विंजेक्शन दिलं त्याने. सर्दी झाली, खरं बोलायला गेलं ना, सर्दी खोकला झालाय मला भरपूर दिवसांनी. तर पैसे विषय ठीक आहे घेतले, पण त्याने एक चिठ्ठी लिहून दिली यार की जाऊन एक चेकअप करून घे, चेकअप करून घे बोलला. तर मी बोललो यार सर्दीसाठी चेकअप कोण करतं? ते पण बोललं ठीक आहे. <laughs> नंतर चिठ्ठीवर नाव बघितलं तर सपना हॉस्पिटलचं नाव होतं. सपना हॉस्पिटल म्हणजे आहे यार, समजून जायचं मग काहीतरी गडबड आहे, काहीतरी सीन आहे. मग बोललो, बाहेर आलो आणि ती चिठ्ठी तशीच उचलली आणि फाडून टाकली. बोललो ह्याच्याकडे परत नाही यायचं यार. तुम्हाला तर माहिती असेल, घाटकोपरमध्ये राहता तर तुम्हाला माहिती असेल सपना हॉस्पिटल म्हणजे काय आहे ते. एक बिझनेस पार्क आहे, बिझनेस पार्क, हॉस्पिटल नाही, एक बिझनेस पार्क आहे तो. त्याच्यामध्ये जो पण जातो तो आपलं म्हणजे हेल्थमध्ये सुधार करून येईल, पण खिसा आहे ना असा कि खिशाला असा काय बोलू आता, खिसा फाडून येईल, फाडून पूर्ण. कारण आमच्यासोबत स्वतःसोबत झालेलं आहे ते की माझ्या डॅडला ॲडमिट केलेलं तिकडे आणि यार एवढा एवढा पैसा खाल्ला असेल ना त्यांनी, काय बोलू. मी तेव्हा मी लहान होतो, पण माहिती पडतं ना रे की यार आधी बघ हॉस्पिटलमध्ये माणसाला घ्यायच्या आधी बोलतात की ब्रो आधी तू जाऊन पैसे भर, नंतर मी त्याला ॲड करतो आतमध्ये हॉस्पिटलमध्ये. लय बेकार आहे. घाटकोपरवाल्यांना तर माहितीच असेल की सपना हॉस्पिटल काय आहे ते.
आणि यार याच्यामध्ये समजलं नंतर की मी एकाला सांगितलं, म्हणजे माझा फ्रेंड आहे त्याला मी सांगितलं की असं असं झालं, तर त्याने मला पूर्ण खुलासा करून टाकला सगळ्या गोष्टींचा की कोणाचं कमिशन किती असतं त्याच्यामध्ये. ब्रो यार हे डॉक्टर चिठ्ठी लिहून देतात, त्याच्यामध्ये हे लोक कमिशन खात असतात. डॉक्टरांना हॉस्पिटल कमिशन देतं पहिला, त्यानंतर ते खातात, ते लोक गोळ्यांमध्ये वेगळे खातात. ज्या गोळ्या आपल्याला देतात ना डॉक्टर, त्या गोळ्या मी मी स्वतः फार्मास्युटिकल्समध्ये काम केलंय यार. एक एक गोळीची प्राइस ऑलमोस्ट ना, आता समजा दोनशे रुपये एम आर पी असेल ना, काय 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 गोळ्यांची तर दोनशे तीनशे रुपये M I M R P असते. त्याची ॲक्च्युअल रेट काय असतो माहिती आहे डॉक्टरला द्यायचा? पंचवीस तीस रुपये, पंचवीस रुपये, दहा रुपये पण असतात काय काय जणांचे. मग यार तेव्हा तर विचार करायचो भाई या काय हे एवढे एवढे कमवतात तरी पण. हा सगळेच तसे नसतात यार, पण नाईन्टी पर्सेंट तर तसेच असतात. आता भल्याची दुनिया तर राहिली नाही. हे या गोष्टी आहेत ना आपल्या माणसांना कधी क- कळतच नाही. डॉ आपण आपली माणसं बांधतात की आहे ना यार डॉक्टर देव असतो वगैरे वगैरे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो आम्ही. पण यार सगळेच नसतात यार तसे, <laughs> सगळेच देव नसतात, काय काय दानव पण असतात की माणसालाच खाऊन टाकतात यार. एवढे एवढे पैसे भरा तेवढे पैसे भरा बोलून त्यांचं त्यांचं मानसिक स्थिती खराब करून टाकतात की अरे जगून तरी काय करू मी, माझ्याकडे आता काय राहिलंच नाही. तर त्यापेक्षा माणूस दुसरा ऑप्शन प्रेफर करतो ना. दुसरा ऑप्शन काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे, गेम ओव्हर. प्रत्येक गोष्ट जरा विचार करून करायला हवी, जरा डोकं लावा, असा बंद डोळे करून कोणावर विश्वास नका ठेवू. थोडा स्वतः स्वतः पण जबाबदार व्हा. मेडिक्लेम वगैरे, एल आय सी काहीतरी काढून ठेवायचं एक बॅकअप म्हणून, की जेणेकरून काहीतरी म्हणजे काही झालंच तर काहीतरी फायदा होईल. मेडिक्लेम काढला तुम्ही तर त्या दिवशी माझा एक मित्र ॲडमिट होता सात दिवस, तर त्याचा सात दिवसाचा खर्च किती आला माहिती आहे? ऑलमोस्ट एक लाख रुपये आला. तर त्यां त्याचं मेडिक्लेम काढलेला होता, त्या पाच लाखाचा मेडिक्लेम काढलेला, तर त्याला फक्त काय दहा हजार भरायला लागले.
यार भरपूर मोठा डिफरन्स आहे यार. पाच लाख आणि दहा सॉरी एक लाख आणि दहा हजारमध्ये किती मोठा डिस्टन्स आहे. दहा टक्के भरायला लागलेत फक्त. काय काय जणांना जास्त पण भरू शक भरायला लागू शकतात. आता तसं काय त्यांचे टर्म्स अँड कंडिशन असतात, पण एक काढून ठेवलेलं चांगलं असतं. नाहीतर मग नंतर नंतर रिग्रेट करून काय फायदा नाही ना. नंतर एवढे पैसे आणायचे कुठून? झाला त्याचा अप्रुव्हल पण झाला सगळं, ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच भरले. मला तर वाटतं एक बॅकअप ठेवलेला चांगलाच आहे. एल आय सी पण एक चांगली आहे, पण त्याच्यामध्ये काय मेल्यावर पैसे भेटतात, ते फॅमिलीसाठी बॅक पूर्ण ते ते लास्ट ऑप्शन आहे तो. मेडिक्लेम हा फर्स्ट ऑप्शन वाटतो मला तर, सगळ्यांनी काढला पाहिजे आणि नियमित भरायला पाहिजे यार, इयरली. नाहीतर एक वर्ष झालं, एक वर्ष भरला, हा मी एक वर्ष भरतो, दुसऱ्या वर्षी विसरून गेला. कारण त्याला क्लेम व्हायसाठीच दोन वर्ष लागतात. म्हणजे समजा आज तुम्ही काढलात तर तुम्हाला दोन वर्षानंतर तो तुम्हाला जर दोन वर्षानंतर तुम्हाला जर काही झालं ना, म्हणजे कोणताही रो रोग झाला किंवा काय ॲक्सिड ॲक्सिडेंटसाठी क्लेम तर लगेच आहे, इन्स्टंट क्लेम आहे, ते सत्तावीस अठ्ठावीस दिवसामध्ये चालू होऊन जातं. तुम्हाला काही आजार झाला, काही झालं तर ते तो क्लेम ह्याच्यामध्ये दोन वर्षानंतरच होतो. म्हणजे त्यामध्ये ऑर्थोपेडिक वगैरे सगळे येतं असं आहे. तर त्याच्यामध्ये क्लेम नाही होत दोन वर्ष. म्हणून हा लहानपणी खरं तर हा हे मेडिक्लेम वगैरे लहानपणीच काढायचा असतो. आणि जसं जसं आपण मोठं होत जातो ना तसं तसं ते प्राईज वाढत जाते. आता समजा तुम्ही तुमच्या मुलाचं लहानपणीपासूनच काढलं असेल तर तुमचा सर्वात जास्त फायदा आहे. मेडिक्लेमचे पैसे दहा वर्षातून एकदा वाढतात, म्हणजे ते पण थोडेसे वाढतात, जास्त नाही वाढत. थोडेसे म्हणजे आता समजा दहा हजार भरत असाल, अकरा बारा हजार होतील, अशा टाईपमध्ये वाढतात. तर काढून ठेवा यार, कधी काय लागेल सांगता येत नाही. ॲक्सिडेंट पण कधी पण आजकाल काही होतं यार. बघा शेफाली जरीवालाला बेचाळीस वर्षी हार्ट अटॅक आला यार. आणि ती तिच्या तिच्याकडे बघून वाटत होतं का तुम्हाला की काय होऊ शकतं तिला यार? ऑलमोस्ट वीस तेवीस वयाची बाई पोरगी वाटत होती ती. आणि एवढी फिटनेस वगैरे ठेवून काय काय महत्व झालं तिचं. शेवटी हार्ट अटॅकने गेली. काहीतरी चुकीचं केलं असेल तिने डाएट वगैरे मध्ये, म्हणून असं झालं असेल, नाहीतर असं होत नाही. किंवा काही काही जणांना लहानपणापासूनच काही प्रॉब्लेम असतात, ते ते तर त्यांनाच माहिती असतात. आता समजा मला सायनसचा प्रॉब्लेम आहे, तो मलाच माहिती आहे की माझा आहे ते, मला होत राहतं. ते ते वेळेवर इलाज करून काय काय गोष्टींचा इलाज पण असतो, सगळ्यांचा इलाज असतो, पण वेळ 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 सगळं वेळेवर करणं सर्वात महत्त्वाचं आहे. टाईम सर्वात इम्पॉर्टंट आहे, म्हणून मला टाईम स्टोन पाहिजे. आणि यार पहिले तर मी बोलतो मेडिक्लेमच्या भरोश्यावर पण नका राहू, कोणत्याच भरोश्यावर राहू नका. स्वतःची काळजी घ्या, चांगलं खा, चांगलं राहा, जिममध्ये जा, योगा करा, काही अजून हेल्दी असेल ते करा. कशाला दुसऱ्याच्या भरोश्यावर राहायचंय? स्वतः आधी मेहनत केली तर मग नंतर मग काय त्यांची पण गरज नाही पडणार, असं पण होऊ शकतं. पण ते बॅकअप आहेत रे सगळे. मेन तर तुम्हाला तुमच्यावर लक्ष द्यायचं ना रे. सकाळी लवकर उठा, जिमला जा. प्लस नाईन्टी पर्सेंट डॉक्टरांचं आहे ना टायअप असतं आपल्या बाजूच्या केमिस्टसोबत, आपलं हे मेडिकलवाल्यासोबत. तर त्यांनी लिहून दिलेल्या गोळ्या या फक्त त्याच मेडिकलमध्ये भेटणार, बाकी तुम्हाला कुठे भेटणार नाही. असा किस्सा माझ्यासोबत झालेला की एकदा माझे तेव्हा डॅड होते, आम्ही एकाकडून गे घेतलं, म्हणजे एका डॉक्टरकडे गेलो, तिथून घे घेतल्या गोळ्या बिळ्या लिहून दिलेल्या त्याने, आणि आम्ही तिथून निघालो. जरा लांब होता तो डॉक्टर, आणि आमच्या लक्षातच नाही की अरे गोळ्या इथून घ्यायच्यात करून, असं माहितीच नव्हतं. बोललो गोळ्या भेटतील कुठे पण, भाई आम्ही मस्जिद बंदरपर्यंत त्या गोळ्या शोधून आलो, तरी पण नाही भेटलं. पप्पा मस्जिद बंदरपर्यंत गेले शोधायसाठी गोळ्या फक्त, तर नाहीच भेटलं. आणि नंतर शेवटी त्या डॉक्टरकडे परत गेलो आम्ही आणि बोललो यार गोळ्याच नाही भेटत आहेत. आणि नंतर तो बोलतो अरे बाजूच्या बाजूच्या आहे ना रे, इथे भेटणार. बोललो यार आज आधीच विचारलं असतं तर किती चांगलं झालं असतं. आमचीच चुकी झाली, ते आम्हाला माहिती नव्हतं ना यार. त्यांचं मंथली कमिशन असतं किती असेल तेवढं. असं वाटतं कधी कधी ना यार मीच पैसे कमवत नाही यार, सगळे पैसे कमवत आहेत, सगळे सगळे सगळे. मीच गरीब राहिलोय, मीच गरीब राहिलोय. आपण पण अमीर व्हायचा प्रयत्न करूया आता. काय भरोसा, नशीब कधी बदलेल सांगता येत नाही. म्हणून सेफ राहा, हेल्दी राहा, Bapu cha katta बघत राहा, नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, माझा फायदा.
बघ, थोडंसं तर करू शकणार, म्हणजे फक्त थोडंसं सबस्क्राईब, लाईक, कमेंट, बस एवढंच, जास्त काय नाही. फ्री आहे बघणं, फ्री आहे एकदम. तर खुश राहा, हेल्दी राहा, बघत राहा Bapu cha katta. Like, share, subscribe please करा यार. थोडा थोडा अजून. बाय.